महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे क्रिकेट मॅच सारखं आहे. काही खेळाडू सतत फील्डवर असतात, काही लोक स्टँडबायमध्ये, तर काही वेळेस बॅकफुटवरून अचानक सिक्स मारतात. आज आपल्याला ज्या नेत्याबद्दल बोलायचं आहे तो असाच खेळाडू, अर्थात धनंजय मुंडे. सध्या सगळीकडे आरक्षणाचं वादळ आलंय. मराठा समाज रस्त्यावरती आहे, ओबीसी समाजात खदखद आहे, सरकार गॅजेटच्या आधारावर निर्णय घेत आहे आणि या सगळ्यात छगन भुजबळ, पंकजा मुंडे, बावनकुळे यांची नावं ठळकपणे येतात. पण धनंजय मुंडे ते जरा मागच्या बाकावर बसलेले दिसतात का? याचं उत्तर शोधायचा प्रयत्न आज या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. महाराष्ट्रातील बीड जिल्हा, इथं मुंडे घराण्याचं राजकारण म्हणजे वेगळीच गाथा. गोपीनाथ मुंडे हे नाव ओबीसी पॉलिटिक्सचा पर्याय होतं. मंडल आयोगानंतर त्यांनी उचललेलं पाऊल म्हणजे ओबीसींसाठी सोन्याचा अध्याय. गोपीनाथ मुंडे म्हणायचे वंजारा बंजारा भाई बाई, आणि या घोषणेनं समाजात ऊर्जा निर्माण झाली. तो वारसा पुढे न्यायचं काम सगळ्यांच्या मते धनंजय मुंडे करतील असं वाटत होतं. धनंजय मुंडे यांचा राजकीय प्रवास सुरुवातीला भन्नाट होता. शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राष्ट्रवादीत एंट्री केली, भाजपला रामराम ठोकला. बीडमध्ये पंकजा मुंडेंविरोधात लढत जिंकले, मंत्रिपद मिळालं, पक्षात चांगली जागा मिळाली. पण मित्रांनो, राजकारण म्हणजे सरळ रेष नाही, कधी वर कधी खाली. आणि मुंडेंच्या आयुष्यातही असा काय आला ज्यात त्यांना बाजूला व्हावं लागलं. मित्रांनो, आपण सगळ्यांनी पाहिलं, काही वादग्रस्त प्रकरणं समोर आली. संतोष देशमुख हत्याकांड, करुणा मुंडेंचं कथित प्रकरण, कोर्टाकडून झालेली टीका, या सगळ्यानं धनंजय मुंडेंची प्रतिमा डागमळली. मार्चमध्ये मंत्रिपदावरून राजीनामा द्यावा लागला आणि तेव्हापासून ते जरा मागं सरकले. राजकारणात असं होतं, एकदा स्पॉटलाईटमधून बाहेर गेलं की परत यायला खूप मेहनत घ्यावी लागते. महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न कायम तापत असतो. मराठा आरक्षणावर सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यावर ओबीसी नेते भडकले. छगन भुजबळ मैदानात उतरले, पत्रकार परिषदेत आवाज उठवला. बावनकुळे, पंकजा मुंडे, संजय राठोड सगळे चर्चेत आले. पण या संपूर्ण हालचालीत धनंजय मुंडे मात्र शांत राहिले. ना मोठं स्टेटमेंट, ना आंदोलनात सक्रियता. उपसमिती तयार झाली, ज्यात सगळ्यांना स्थान मिळालं, पण मुंडेंचं नाव वगळलं गेलं. यावर राजकारणातील जाणकार म्हणतात, धनंजय मुंडे अजून योग्य क्षणाची वाट पाहतायत. भुजबळ आणि पंकजा मुंडे यांच्यात झगडा होईल तिथं तेच मध्यमार्ग काढतील. मागच्या आठवड्यात बीडमध्ये धनंजय मुंडे एका कार्यक्रमात होते. पोलिसांना आडनाव वापरण्यास बंदी या मुद्द्यावर त्यांनी सवाल केला, समता कुठं आहे हे विधान सूचक सूचक होतं. त्यानंतर त्यांनी बंजारा समाजाच्या मागण्यांवर मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. काहींना वाटलं हा त्यांच्या परत एंट्रीचा पहिला इशारा. मित्रांनो, छगन भुजबळ हे ओबीसी पॉलिटिक्समध्ये अजूनही डॅशिंग खेळाडू आहे.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या टीकेला त्यांनीच उत्तर दिलं. लातूरमध्ये ओबीसी तरुणांना आत्महत्या केली, तिथं भुजबळ गेले, लोकांशी संवाद साधला, सरकारवर दबाव टाकला. राजकारणात असतं काय, जो आवाज देतो तोच नेता बनतो. धनंजय मुंडे इथे शांत असल्यामुळे समीकरणात मागे पडतायत. धनंजय मुंडेंचं सध्याचं धोरण म्हणजे वेट अँड वॉच. ते लगेच मैदानात उतरत नाही, पण परिस्थिती नीट समजून घेतात. कदाचित ते सरकारसोबत नातं बिघडवू इच्छित नाही. राजकारणातील सीन कधी बदलतो हे सांगता येत नाही. कदाचित ते काहीतरी मोठं प्लॅन करत असतील. एकदा एंट्री घेतली की पुन्हा ते केंद्रस्थानी येऊ शकतात अशी चर्चा. मुंडे घराण्यातील पंकजा आणि धनंजय मुंडे यांच्यातील स्पर्धा उभ्या महाराष्ट्राला ठाऊक. पंकजा मुंडेंनी भाजपमध्ये स्वतःचा दबदबा टिकवून ठेवला. उपसमितीत त्यांना स्थान मिळालं. धनंजय मुंडे यांना आतून हे जाणवत असेल की जर त्यांना स्वतःची ओळख ठळक करायची असेल तर त्यांना वेगळा मार्ग शोधावा लागेल. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या ओबीसी पॉलिटिक्समध्ये छगन भुजबळ, पंकजा मुंडे, चंद्रकांत बावनकुळे हे हेडलाईनमध्ये आहेत. धनंजय मुंडे मात्र बॅकफुटवर आहेत. पण राजकारणात गेम ओव्हर होत नाही. एक दमदार चाल, एक योग्य स्टेटमेंट, एक आंदोलन आणि पुन्हा सगळं त्यांच्या भोवती फिरू शकतं. धनंजय मुंडेंनी जर गोपीनाथ मुंडेंचा वारसा पुढे न्यायचा असेल तर त्यांना पुन्हा मैदानात उतरून ओबीसी, वंजारी समाज आणि बंजारा समाजाशी थेट संवाद साधावा लागेल. तेव्हाच ते मागच्या बाकावरून पुन्हा फ्रंटवर येऊ शकतील. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे अजून शांत काय? ते योग्य वेळ बघतायत की राजकारणातला त्यांचा मॅपच बदलतो? कमेंटमध्ये तुमचा अंदाज नक्की लिहा. आणि हो, तुम्हाला अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.